गोदावरी किनाऱ्यावरील नांदेड हे धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेने समृद्ध शहर म्हणून ओळखले जाते दरवर्षी आयोजित होणारे गोदावरी गंगापूजन हे नांदेडकरांसाठी श्रद्धेचे केंद्र आहे गेल्या चोवीस वर्षांपासून सातत्याने पार पडणाऱ्या या कार्यक्रमाने यंदा एक नवा इतिहास घडविला आहे जा नोन, या उपक्रमाची नोंद लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये झाली असून नांदेडकरांसाठी ही एक अभिमानाची बाब ठरली आहे बुधवार पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता नगीना घाट येथे या रौप्य महोत्सवी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अॅडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येणार आहे कार्यक्रमाला माजी मंत्री डी पी सावंत भाजपा माजी महानगर प्रमुख प्रवीण साले यांची विशेष उपस्थिती होती गोदावरी पूजा झालेली आहे गंगा पूजा झालेली आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपलं नाव झालेलं आहे इकडे मोठ्या संख्येत आहेत आणि बघून अतिशय हा दृश्य खरंच बघण्यासारखं आहे की जगात तीन जागेला म्हणजे आरती होते एक ऋषिकेश एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते तर आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला असतील किंवा आपले सगळेच पुरुष मंडळी असतील आज इकडे सगळे समाज झालेले आहेत आणि गंगा आरतीचे इतके सुंदर नियोजन झालेलं आहे खरंच मन भरून गेलेले आहे आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेले आहे मी त्यांचे अभिनंदन करते अतिशय सुंदर काम ते करत आहेत मागच्या पंचवीस वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते या विक्रमाबद्दल लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड संस्थेचे भारताचे चेअरमन डॉ अविनाश सकुंडे आणि उपाध्यक्ष डॉ उत्तम मांडरे यांनी नांदेडवासियांचा गौरव केला हरिद्वार आणि वाराणसीनंतर नांदेडची गंगा आरती तिसऱ्या क्रमांकावर असल्याचा सन्मानही या निमित्ताने प्राप्त झालाय या यशामागे लायन्स उपप्रांतपाल योगेश जयस्वाल आणि धर्मभूषण अॅडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी महत्वपूर्ण भूमिका निभावली आहे श्रद्धा संस्कृती आणि समाज भावनेचा संगम असलेला हा सोहळा नांदेडच्या अभिमानाचा क्षण ठरलाय लंडन ऑफ बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा तो आता महाराष्ट्रात होतो आहे पवित्र गोदावरी नदीचं हे नाभीस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात खरंतर दिलीप ठाकूर एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे म्हणजे कायाकल्प असेल भाऊचा डबा असेल रुग्णांना मदत करणं असेल कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध दो उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनी त्याची नोंद घेतली आहे ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथे जमत असतील तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे आणि अशा सातत्यामुळे अशा उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत साथी है। है मातु ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहेत आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला ते जयस्वालजींचं पण अभिनंदन